श्री राम जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षता कलश यात्रेचे औंढा नागनाथ येथे स्वागत करण्यात आले. शहरवासियांनी शोभायात्रेचा मार्ग रांगोळीने सुशोभित करून ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करत कलश यात्रेचे भव्य स्वागत केले. यावेळी श्रीरामनामाच्या जयघोषाने औंढा नागनाथ नगरीत दुमदुमून गेली. लेझिम व टाळ मृदंगाच्या निनादात व रामनामाच्या गजरात काढलेल्या कलश यात्रेने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. श्री क्षेत्र औंढा नागनाथ शहरातील आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ मंदिर व श्रीराम मंदिर येथे लोकोत्सव समितीच्या वतीने विधिवत पूजन करून हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र यांचे पठण व सामुदायिक आरती करण्यात आली. प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती स्थापना सोहळ्याला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याला ज्यांना उपस्थित राहणे शक्य नाही त्यांना व समस्त भाविकांना दर्शनासाठी एकतीस डिसेंबरपर्यंत हा मंगल कलश शहरातील श्रीराम मंदिर येथे ठेवण्यात येणार आहे. शेवटी प्रभू रामचंद्रांच्या महाआरतीने व लोकोत्सव समितीच्या वतीने महाप्रसाद वाटपाने शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. संत, महंत, विविध कीर्तनकार, विविध सामाजिक व राजकीय कार्यकर्ते तसेच माता भगिनींनी सहभागी होऊन मंगल अक्षदांचे पूजन करून दर्शन घेतले. शाळेतील विद्यार्थी, नागनाथ मंदिरातील पुरोहित, पुजारी, साधुसंत व महंत, शाळेतील विद्यार्थी यांच्यासह शहरातील नागरिक व रामभक्त तसेच महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. या सोहळ्यात नागनाथ मंदिरातील पुरोहित, पुजारी, साधुसंत व महंत, शाळेतील विद्यार्थी यांच्यासह शहरातील नागरिक, रामभक्त तसेच महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. दरम्यान पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.